काही काही रेकॉर्ड करायचा आहे. काही काय म्हणतात मी 5 वेळेस निवडून आलो, एवढे बस आलो, 6 वेळेस होतो. तिकडं नाल्यात जाऊन पड नाही एखाद्या. तो रेकॉर्ड करायला आम्ही ठेका घेतला होय मराठीने. एवढीच बार मला निवडून द्या म्हणतात, मग मी कवाचो भरत नाही, मर ना तिकडे जाऊन. ए काय तुमचे धंदे, आम्हाला आमचा रेकॉर्ड करायचं पडलाय, आमचे लेकरं मोठे करायचं पडले, तो हा रेकॉर्ड कुठं करतो? आणि मी तो आत्याचं पोरगा, मग एवढे बार निवडून, आत्याचं पोरगा आहे म्हणून काय आता तू काय निवडून येतो का आमच्या कोण? आणि आमच्या पोरं काडी लावतो का, मारतो का सगळे? यांच्या भूमिकाच आम्हाला आवडत नाहीत. आता सहज बोलते ती, मी मोठा आहे, उद्योगी व्यावसायिक आहे, मग ते 20 पोरं नाही लावले का नोकरीला, मग त्याच्यामुळं मला निवडून द्या. तो का उपकार केला का ते 20 लावले तर? तू त्यांना पगार देतो, ते कामं करतात, त्याच्या चौपट तुला उत्पन्न होतंय. मग तू कारखान्यात लावतो, कंपनीत लावतो, तू एखाद्या शाळेत लावतो, एखाद्या कॉलेजवर लावतो, उपकार नाही करीत. तो अंधारात बिनलय मोठं गाबाळ घेतो. शिक्षक म्हणून ना तुला नोकरी लावायचं असलं तरी तो आहे तिथलं शाळेवरती काम करतो तेव्हा तो पगार देतो. आणि तू का फुकट नाही देत, तुला उत्पन्न नाही दे. तुला शाळेचं उत्पन्न आहे, तो कारखान्याचं आहे, तो काय कंपनीत लावशील एखाद्या तिथं उत्पन्न आहे. आम्हाला कष्टच करावं लागतात ना तरी, म्हणून निवडून द्यायचं काय तुला? शाळेवर एखादा शिक्षक केला, कारखान्यात एखादा नोकरीला लावला म्हणून त्याचं उत्पन्न नाही होत का 5-10 पट तुला आमच्या जीवावर? आमचं कष्ट आहे, तू येशीतच ये. जे नोकरीला लावले लोक यांचे कष्ट आहेत आमचे. तो आयता फक्त हिशोब करतो, वार्षिक अहवाल सादर करा, आर्थिक नफा किती, आर्थिक तोटा किती. हे गणित आता तुम्ही गोरगरिबाला शिकूच नका, गोरगरीब तुमच्या पुढे गेला आता. फक्त आम्हाला आता गरीब कसे मोठे होतील याच्यासाठी काम करायचं.
पाटील, पाटील, उद्या महाविकास.
चला धन्यवाद.